जय गुरु. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे राष्ट्रसंतांची भाषणे या पुस्तकातील एका भाषणाचे मी वाचन करीत आहे. दिनांक 18 सप्टेंबर 1965 रोजी अमरावती जिल्ह्यातील नांदगाव पेठ येथे सार्वजनिक गणपती उत्सवाप्रित्यर्थ राष्ट्रसंतांच्या भजन व भाषणाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला आसपासच्या खेड्यापाड्यातील स्त्री पुरुषांचा समुदाय उपस्थित होता. हिंदू, मुसलमान, स्त्री पुरुष, शहरी, खेडवळ अशा संमिश्र श्रोतृ समाजापुढे दिले गेलेले हे राष्ट्रसंतांचे भाषण आहे. मित्र हो, वास्तविक तुम्ही गुरुकुंजाच्या अत्यंत जवळ आहात, परंतु असे असूनही बरेच वर्षानंतर आपल्या भेटीचा योग आला. आपल्या भेटीने मला आनंद झाला. सध्याचे दिवसच असे आहेत की यावेळी भारतीय माणसाचे मन स्थिर नाही. तो उत्सवात असला तरीही त्याच्या मनात फार मोठी चिंता व्यापून राहिली आहे. सध्या आपल्यावर पाकिस्तानने केलेल्या आक्रमणाला तोंड कसे द्यावे याच विचाराने प्रत्येक भारतीय माणूस काळजीत पडला आहे. आपला देश एक स्वतंत्र देश आहे. कोणत्याही स्वतंत्र देशाला एक वेगळी प्रतिष्ठा असते. आपल्याही देशाला ती आहे. तिचे रक्षण करणे आपले कर्तव्य आहे. प्रसंगी प्राण देऊनही देशाची प्रतिष्ठा टिकविण्यासाठी आपण सुसज्ज राहिले पाहिजे. आपला देश एक जगावेगळा देश आहे. जगात पुष्कळ देश आहेत, पण ते सारे एकेका धर्माचे आहेत. पण ज्यात अनेक धर्म, वंश आणि पक्ष आहेत असा भारत हा एकच देश आहे. एखाद्या प्रसन्न बगीच्यासारखे त्याचे स्वरूप आहे. नीती न्याय हा आमचा आधार आहे. आम्ही कोणाचाही अन्याय सहन करणार नाही, कोणावरही आक्रमण करणार नाही. जर कोणी आमच्याशी प्रेमाने राहत असेल तर तो आमचा मित्र आहे. मित्र कोणाचाही द्वेष करीत नाही. कोणत्याही धर्माचा, पक्षाच्या माणसाशी आमचे नाते जुळते. त्याच्यासाठी आम्ही आमचे सर्वस्व काही अर्पण करू शकतो. मित्र हो, ज्या ज्यावेळी भारत युद्धासाठी उभा राहिला त्या त्यावेळी भारतामागे धर्माची, पक्षाची वा जातीची भावना नव्हती. शिवाजी महाराज हा इथला एक वीरपुरुष. त्याने देशभर युद्ध केले, परंतु ते कोणाही धर्माविरुद्ध, जातीविरुद्ध नव्हते. अन्यायाविरुद्ध, अधर्माविरुद्ध ते युद्ध होते. शिवाजीच्या सैन्यात अनेक मुसलमान होते. शिवाजीने अनेक देशद्रोही हिंदूंना नेस्तनाबूत केले होते. आता आता महात्मा गांधींनीही असेच केले. त्यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी जन्मभर इंग्रजांशी लढा दिला, परंतु अनेक इंग्रज त्यांचे मित्र राहिले. माझी लढाई इंग्रजांशी नसून इंग्रजी सत्तेशी आहे असे ते म्हणत. याचा अर्थ एवढाच की भारत कोणालाही गुलाम करू इच्छित नाही आणि तो कोणाचाही गुलाम राहू इच्छित नाही.
भगवान श्रीकृष्णांनी महाभारत निर्माण केले. ते एका कुटुंबातच निर्माण झाले. त्या सर्वांची जात, धर्म आणि वंश एकच आहे, पण त्यांच्यातही घनघोर युद्ध झाले. कारण एकच, एका बाजूला अन्याय व दुसऱ्या बाजूला न्याय अशी तेथे स्थिती होती. एकीकडे पांडव 5 गावावर समाधान मानण्यास तयार होते, तर दुसरीकडे कौरव सोयीच्या टोकावर राहील एवढी जमीनही देण्यास तयार नव्हते. अशा दोन प्रवृत्तीत युद्ध होऊ नये म्हणून श्रीकृष्णाने शिष्टाईची सर्वतोपरी शिकस्त केली, परंतु यश आले नाही. शेवटी युद्ध हाच एक पर्याय ठरला. याचा अर्थ हाच की सख्खा भाऊ जरी अन्याय करीत असेल तरी त्याचा प्रतिकार आपण केलाच पाहिजे. हा आपल्या भारतीय संस्कृतीचा विचार आहे. येथे सर्व धर्माचे लोक चालतील, सर्व पक्षाचे, विचारांचे लोक चालतील, पण देशद्रोही माणूस चालणार नाही. या वृत्तीलाच आम्ही सर्व धर्म समभाव म्हणतो. कोणताही सरन्यायाधीश हा पक्षनिरपेक्ष असला पाहिजे. तो जर एक पक्ष धरील तर त्याला न्याय देता येणार नाही. सत्तेचे सुद्धा तसेच आहे. तेथे न्याय पाहिजे, प्रजेच्या कल्याणाची भावना पाहिजे. भगवान रामचंद्राने या विचाराने राज्य केले. प्रजेच्यासाठी त्याने आपल्या प्रिय पत्नीचाही त्याग केला. अशोकाने सुद्धा असेच केले. प्रजेला जास्तीत जास्त सुख मिळावे, भांडणे कमी व्हावीत असा त्याचा उद्देश होता. तोच प्रयोग आजही आपण येथे करतो आहोत. न्याय आणि नीती या दोन आधारावर आजची आपली राज्यव्यवस्था उभी आहे. आमचा देश कोणत्याही धर्माचा शत्रू नाही. तो सर्वांशी मैत्री करू इच्छितो. जे येथे अन्याय करण्यासाठी येतील त्यांना येथे इंचभर सुद्धा जागा मिळणार नाही. मग ते चीनी असोत, पाकिस्तानी असोत की आणखी कोणी असोत. या देशाचा माणूस बळकट आणि स्वावलंबी असला पाहिजे. पण आज आपली स्थिती तशी नाही. आपण आळशी आणि दुबळे आहोत. तसे नसते तर 50 कोटी लोकसंख्येच्या भारताने 18 कोटीच्या अमेरिकेला भीक मागितली नसती. त्यांनी आपल्याला अन्न, शस्त्र आणि अक्कल पुरवावी ही शर्मेची गोष्ट आहे. आळस आणि दारिद्र्य या गोष्टी या देशात महारोगासारख्या पसरल्या आहेत. येथे जातीभेद, धर्मभेद, पक्षभेद खूप बोकाळले आहेत. आता आपणास हे सर्व विसरले पाहिजे. आपण कोणत्याही जातीचे अगर पक्षाचे असा, पण तुमचे जे कर्तव्य आहे ते करणे हा तुमचा धर्म आहे. तुम्ही जर शेतकरी असाल तर इमानदारीने शेती करणे हा तुमचा धर्म आहे. तुम्ही जर सरकारी नोकर असाल तर लाच लुचपत न घेता प्रामाणिकपणे लोकांची सेवा करणे हा तुमचा धर्म आहे. मजूर, कामगार, नोकर, अधिकारी या सर्वांनी आपापले कर्तव्य ओळखले पाहिजे. गीतेची सुद्धा धर्माची व्याख्या कर्तव्य हीच आहे.
भक्तीची आणि पूजेची भावनासुद्धा आता आपल्याला बदलून घेतली पाहिजे. देवाची प्राप्ती गंध लावून आणि मूर्तीपुढे घंटा वाजवून होते अशी कोणाची समजूत असेल तर ती चुकीची आहे. कर्मकांडाने कोणालाही देव प्रसन्न झाला नाही. उलट सावता माळ्याला देव प्रसन्न झाला तो त्याला शेतात भाजी पिकवताना पाहून. गोरा कुंभाराला देव प्रसन्न झाला तो मडकी घडविताना. रोहिदास चांभाराने देवाची पूजा जोडे शिवून केली. पुंडलिकाने आई बापांची सेवा करून केली. देवाच्या प्राप्तीसाठी भजन पूजन करण्याची आवश्यकता नाही. प्रामाणिक माणसाला आपले काम करीत असतानाच देवाचे दर्शन घडते. उलट बेईमान माणसाने कितीही टाळ कुटले आणि किंवा देवापुढे मस्तक घासले तरी त्याला देव दिसू शकत नाही. इमानदारीने देवाची सेवा करणे हा फार मोठा धर्म आहे. या धर्माचे जो पालन करतो तो देवाला, देशाला आणि धर्माला प्रिय होतो. या देशात खूप धनधान्य निर्माण व्हावे, सर्वांना कवायतीचे शिक्षण मिळावे, सर्व उद्योगी व्हावे यासाठी तुम्ही उत्सव साजरे केले पाहिजे. हे जर तुम्ही करणार नसाल तर कोणताही साधू, पंडित आणि बुवा तुम्हाला साथ देणार नाही. तुम्हाला तसे वाटत असेल तर तो तुमचा भ्रम आहे. आपल्यापैकी प्रत्येकाला हा देश माझा आहे असे वाटले पाहिजे. या देशाचा प्रत्येक तरुण देशाच्या रक्षणासाठी रणांगणावर उभा राहिला पाहिजे. येथे जातीचा, धर्माचा प्रश्न नाही, तर अन्यायाविरुद्ध न्यायाची, अधर्माविरुद्ध धर्माची शक्ती उभी करण्याचा प्रश्न आहे. आपल्या भोवतालचे देश किती पुढे गेले आहेत हे जरा विचार करून पहा. इतर देश रॉकेटची मदत घेऊन चंद्रावर जाऊ लागले आहेत आणि आपण अन्नासाठी भीक मागत फिरतो आहोत. ही स्थिती बदलण्यात या देशाची प्रतिष्ठा आहे असे आपण सर्वांनी पक्के धरून ठेवले पाहिजे. गणपती उत्सव हा देशामधील उणीवा भरून काढण्यासाठी केलेला उत्सव आहे. लोकमान्य टिळकांनी या उत्सवाचा उपयोग देशात नवजागृती निर्माण करण्यासाठी केला. सर्वांचे भले व्हावे, सर्वांना समृद्धी व्हावी, सर्वांनी प्रेमाने वागावे याचे शिक्षण देणारी देवता म्हणजे गणपती. आज आपण आक्रमणाच्या छायेत आहोत, तेव्हा आताचा गणपती या आक्रमणाच्या प्रतिकारासाठी प्रकट झाला आहे असे आपण समजले पाहिजे. आपल्याला लागणारे धैर्य आणि बळ आपण या गणपतीकडून मागून घेतले पाहिजे. आजचे आपले भारतीय राज्य हे कोणा राजा महाराजाचे राज्य नाही, ते तुम्हा आम्हा सर्वांचे आहे, म्हणजे प्रजेचे आहे. आज आपण आपल्या देशाची सूत्रे श्री लाल बहादूर शास्त्री यांच्या हाती दिली आहेत. या देशाच्या स्वातंत्र्याचा पाया आपले आवडते नेते पंडित जवाहरलाल नेहरू यांनी घातला आहे. अशा उत्सवांच्या निमित्ताने आपण लाखो रुपये बर्बाद करतो. गणपती उत्सव जर केवळ करमणुकीसाठी असेल तर तो देशाचा फार मोठा तोटा होय. आज देशाला कवडी कवडीची गरज आहे. हा सारा पैसा आपण राष्ट्र संरक्षणाच्या कामी खर्च केला पाहिजे. खूप उत्पादन वाढून त्याचा काटकसरीने वापर करणे हा आजचा पवित्र आचार आहे. गणपती उत्सवातून ही गोष्ट आपण शिकलो पाहिजे. ही गोष्ट जर आपण करणार नाही तर कोणताही देश आणि देव तुमच्यावर प्रसन्न होणार नाही. धन्यवाद.